मुलांच्या घराच्या मी तुम्हाला दाखवते काय काय बनवलं आहे. विवान दाखवत आहे बघा काय बनवलंय विवान इथे बघा. हाय एव्हरीवन, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमच्या VaishaliVikrant चॅनलमध्ये. तर बघा, आज मी माझ्या मुलांनी बुकांच्या घर बनवलेलं आहे ते तुम्हाला दाखवणार आहे. आणि बघा किती पसारा करून ठेवलेला आहे ते तुम्हाला दाखवणार आहे. तर पूर्णपणे बघा व्हिडिओला.
ये देख,
आज पहिल्यांदा बनवला म्हणून मी हा व्हिडिओ बनवत आहे. तर बघा, तर मित्रांनो बघा माझ्या मुलांनी किती पसारा करून ठेवलेला आहे. आणि बघा हा विवान,
कैट ने बजे किया है बताओ ना.
आणि हा बघा विवान बुकांचा हाऊस बनवतो. आता शाळेला सुट्ट्या आहेत ना, त्याच्या कारणाने तो आपला खेळ मांडतो.
टेडी और कैट के लिए,
बघा बघा कसा हाऊस बनवत आहे. आणि इकडे बघा माझे कामं वाढवत आहेत. किती पसारा पसरवून ठेवलेला आहे बघा. आणि आणि हा बघा वंशनी बघा आपला डोळा डोळा बघा कसा करून ठेवला. डोळ्यातून पाणी नुसतं झरत आहे. आताच ड्रॉप वगैरे घालून दिला होता. हा दाखव बेटा, हे बघा आज नुसता डोळ्याला असा कुस करून करून लाल करून ठेवला. आणि बघा याच्या हाऊस
वो भी कैट के लिए और टेडी के लिए बना.
हे तर मी काय खाऊन घेते. हा बघा वंश याच्या खाऊन झालेला आहे. मुलाच्या घराच्या मी तुम्हाला दाखवते काय काय बनवले आहे. विवान दाखवत आहे बघा काय बनवलंय विवान इथे.
म्याऊ म्याऊ
बघा किती सुंदर हाऊस बनवलाय बुकाने.
म्याऊ
हे बघा खाली बस, खाली दाखव.
म्याऊ.
हे बघा कोणाचे हाऊस आहे विवान,
कैट के लिए और उधर टेडी के लिए, वो न्यू हाउस है.
दाखव.
मैं इस पे टेडी टेडी अंडर है वो टूटना वो लॉक है.
कालचे कपडे बघा, कालचे कपडे ओलेचे आहेत अजून. हे बघा कालचे कपडे, काल पाऊस आलं होतं ना, तर काल दुपारला धुतलं होतं बाराला. आज माझ्या मुलाने खेळत असताना एक बुकाचा हाऊस बनवला. तर मला असं वाटलं की त्याच्याबद्दल व्हिडिओ बनवावा, मला नवीन वाटला तो. तुम्हाला कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा.
मनगाव
अभ्यासाला लागलेले आहेत मुलं, पण वंशचे पप्पा झोपून आहेत.
ये ये बंद
हे बघा किती पसारा करून ठेवला.
कैट कैट की हाउस देखो, पीसेस वाली है.
मगाशीची कलर करतो बघा विवान. हा आजचा छोटासा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा.
आधीच्याच कलर दिला
असंच तुम्हाला भेटतो मी पुढच्या ब्लॉग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत.